महाराष्ट्र सायबर जनजागृती माह अंतर्गत नागपुरात विशेष जनजागृती कार्यक्रम. प्रसिद्ध सायबर तज्ज्ञ अमित कुमार दुबे यांची उपस्थिती. आजच्या डिजिटल युगात सायबर गुन्ह्यांचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे. ऑनलाईन फसवणूक, हॅकिंग, डेटा चोरी, बनावट व्यवहार अशा अनेक प्रकारच्या गुन्ह्यांपासून नागरिकांनी सजग राहण्याची गरज आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने राज्यभर सायबर जनजागृती महामोहीम राबविण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र राज्यात सुरू असलेल्या सायबर जनजागृती महामोहिमेच्या अनुषंगाने नागपूर शहरात विशेष जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता रेशीमबाग येथील सुरेश भट सभागृहात पार पडणार आहे. या कार्यक्रमात प्रसिद्ध सायबर तज्ज्ञ अमित कुमार दुबे उपस्थित राहणार असून ते सायबर गुन्ह्यांचे प्रकार, त्यापासून बचावाचे उपाय, सुरक्षित डिजिटल व्यवहार कसे करावे, सोशल मीडियाचा जबाबदारीने वापर कसा करावा यासंबंधी सविस्तर माहिती देतील.
सध्या महाराष्ट्रामध्ये अ, सायबर जनजागृती महा चालू आहे आणि या महिन्यामध्ये अ, नागपूर शहर पोलिसांनी एक जनजागृती अभियान सुरू केलेलं आहे, महाराष्ट्र सायबर अवेअरनेस मंथ. आणि याच्यात अ, आपण सत्तावीस ऑक्टोबर अकरा वाजता कविवर अ, सुरेश भट सभागृहामध्ये अकरा वाजतापासून आम्ही एक सेमिनार ऑर्गनाईज केलेला आहे आणि याच्यासाठी आम्ही अ, सायबर तज्ज्ञ अ, श्री अमित कुमार दुबे यांनाही बोलवण्यात आलेलं आहे आणि याची अध्यक्षता आदरणीय अ, मंत्री महोदय व पालकमंत्री अ, नागपूर जिल्हा श्री चंद्रशेखरजी बावनकुळे करणार आहे. आणि याच्यासाठी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, आपण जास्तीत जास्त संख्यामध्ये इथे यावे आणि जे आपले सायबर एक्सपर्ट आहे त्यांच्याकडून त्यांचे जे म्हणणं आहे आणि त्यांचे जे एक्सपिरियन्स ते शेअर करणार आहे ते ऐकून घ्यावे. अ, कारण आज भरपूर मोठी संख्यामध्ये लोक सायबर अ, म, चे जे केसेस आहे त्याची बळी पडत आहे. याच्यापासून आपल्याला लांब राहायचे आहे, थांबवायचे आहे आणि याच्याबद्दल अवेअरनेस आपल्याला पूर्ण शहरामध्ये करायचे आहे किंवा अ, सर्वांसोबत ही इन्फॉर्मेशन, नॉलेज जे आपल्याला मिळणार आहे ते शेअर करायचे आहे. तर आपण जरूर या सत्तावीस ऑक्टोबर अकरा वाजता अ, सुरेश भट सभागृह. धन्यवाद.
कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे भूषवणार आहेत. नागपूर शहर पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी नागरिकांना मोठ्या संख्येने या उपक्रमात सहभागी होऊन सायबर सुरक्षेविषयी जागरूकता वाढवण्याचे आवाहन केले आहे. या उपक्रमाचा उद्देश नागरिकांमध्ये वाढत्या सायबर गुन्ह्यांविषयी जनजागृती निर्माण करून सुरक्षित डिजिटल व्यवहारांची सवय लावणे हा आहे. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.